नमस्कार, मी Pallavi सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण लिंबाचं आंबट गोड चवीचं चटपटीत लोणचं कसं करायचं ते पाहणार आहोत. याचं हे जे सार आहे ते सुद्धा खूप छान लागतं. लहान मुलांना तर हे लोणचं खूप आवडतं. कोणत्याही प्रकारचे मसाले किंवा एकही तेलाचा थेंब न वापरता आपण हे लोणचं करणार आहोत. हे लोणचं वर्षभर टिकतं आणि खूप छान चवीचं होतं आणि खायला अगदी झटपट तयार होतं. चला तर मग खूप वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सध्या बाजारामध्ये आपल्याला छान पिवळी चुटूक लिंब दिसतात. ताजी रसरशीत लिंब बघितली की काहीतरी करावंसं वाटतं. तर हे लोणचं तुम्ही नक्की करून बघा. लिंब स्वच्छ धुवून घेतलेली आहेत, कोरडी करून घ्यायची आणि लिंबाच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. एका लिंबाच्या अशा पद्धतीने 8 फोडी करून घ्यायच्या. लिंबाच्या फोडी करून घेतल्यानंतर जेवढे शक्य होतील तेवढ्या या लिंबांमधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण या सर्व लिंबांच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. जेवढ्या निघतील तेवढ्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि एका डब्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. ज्या डब्याला झाकण असेल असा एखादा स्टीलचा डबा असेल तर खूप चांगलं. लिंबांच्या फोडी डब्यात घालण्याआधी आपण त्यावरती साधारण 1 ते 1.5 चमचा मीठ लावून घ्यायचं आहे. मीठ अशा पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित पसरवून घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट यामध्ये मिसळायचं आहे. मी घरचंच लाल तिखट मिसळलेलं आहे. जर तुमच्याकडे थोडंसं काश्मीरी मिरचीचं तिखट असेल तर ते सुद्धा घाला, छान रंग येतो. आता हे सगळं आपण या लिंबाच्या फोडींना व्यवस्थित लावून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे आणि याला ओला हात लावायचा नाही किंवा जे काही भांडी वापरणार आहोत ती स्वच्छ आणि कोरडी केलेली असावीत. माझ्याकडे झाकण असलेला डबा नव्हता म्हणून मी कुकरच्या डब्यामध्येच अशा पद्धतीने या लिंबाच्या सगळ्या फोडी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तळाशी साधारण 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. त्यावरती हा डबा ठेवायचा आणि या डब्यावरती घट्ट बसेल असं एखादं झाकण ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं कुकरच्या झाकणाचं किंवा खालून जे पाणी उकळताना येतं ते कुठलंही पाणी या लिंबांच्या फोडीमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने डबा ठेवून घेतलेला आहे. त्यावरती झाकणी ठेवली आणि आपल्याला याच्या 8 ते 10 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या 8 ते 10 शिट्ट्या होण्यासाठी साधारण एक 15 ते 20 मिनिट वेळ लागतो. त्यानंतर कुकर थंड झाला की हा डबा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने या लिंबाच्या फोडी छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत आणि आपण जे मीठ घातलेलं होतं त्याचं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर हे बघा, इथे तुम्हाला दाखवते की लिंबाच्या फोडी अशा छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता हे पूर्णपणे लिंबाच्या फोडी थंड होऊ द्यायच्या आहेत. फोडी थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर मिसळायची आहे. तर हे बघा, साधारण आता इथे मी 10 लिंबं घेतलेली, 10 लिंबांच्या एवढ्या फोडी झालेल्या. तर त्यावरती या वाटीने मी 1.5 वाटी इतकी साखर घालून घेतलेली आहे. साखर हे आपलं इथे प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. साखर थोडी जास्त घातली तरीही चालेल, छान चव लागते, चटपटीत लागतं हे लोणचं आणि लोणचं टिकण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. तर हे बघा, अशा पद्धतीने साखर घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने या लिंबाच्या फोडी गरम असताना जर आपण साखर घातली तर या फोडी आकसल्या जातात किंवा यानंतर सुद्धा अजून हे मिश्रण तुम्हाला घट्ट हवं असेल तर तुम्ही थोडंसं गरम करू शकता, पण त्यामुळे काय होतं की या लिंबाच्या फोडी आकसल्या जातात, अगदी छान मऊसूत राहत नाहीत, खाताना लोणचं इतकं छान टेस्टी लागत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. फोडी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण साखर घालायची आहे आणि व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तर आपलं हे झटपट आंबट गोड चवीचं लिंबाचं ताजं ताजं लोणचं तयार झालेलं आहे. लगेच आपण खायला घेऊ शकतो. तर हे वर्षभर टिकतं लोणचं आणि स्वच्छ कोरड्या केलेल्या काचेच्या बरणीमध्ये हे साठवून ठेवायचं आहे आणि ही बरणीसुद्धा थंड हवेशीर ठिकाणी ठेवायची आहे, म्हणजे हे लिंबाचं लोणचं वर्षभर टिकतं किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण हे चटपटीत लिंबाचं लोणचं झटपट तयार केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.